मंडळी, बिबट्याचा प्रादुर्भाव खूपच वाढला आहे. दररोज कोठे ना कुठेतरी बिबट्याने पाळीव प्राण्यावर व माणसांवर हल्ला करून ठार केल्याच्या घटना घडत आहेत. बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी नागरिक वेगवेगळ्या उपाययोजना करत आहेत. अशाच प्रकारे बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी एका शेतकऱ्याने नामी शक्कल लढवली आहे. म्हणजेच त्याने असा काही जुगाड लावला आहे जे अतिशय कमी पैशात घरच्या घरी तयार करता येतो, वापरायला अतिशय सोपे आहे. शिवाय याच्या वापराने बिबट्या किमान दोन किलोमीटर तरी तुमच्या आसपास फिरकणार नाही. तर मंडळी, हा नेमका काय जुगाड आहे, तो काम कसा करतो, शिवाय कसा तयार केला जातो याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, बिबट्याच्या हल्ल्यात काही कमी होताना दिसत नाही, पण तो दिवसेंदिवस वाढत जात आहे. त्यामुळे आपली जनावरे, लहान मुले, शेतात काम करणारे आपले शेतकरी बांधव, महिला यांना बिबट्याचा सामना करावा लागत आहे. कधी कधी प्राणघातक हल्ला तर कधी कधी प्राणीही गमवावे लागत आहेत. त्यामुळे याच्यापासून वाचवण्यासाठी अनेक जण नवीन नवीन जुगाड शोधत आहेत. सध्या ऊस तोडणी संपली आहे, त्यामुळे शेत रिकामी झाल्याने शेतात आश्रयाला असलेले बिबटे सैरभैर झाले आहेत. शिवाय उन्हाळ्यामुळे पाणी पिण्यासाठी पाणवठे आटले आहेत. त्यामुळे पाण्याच्या आणि भक्ष्याच्या शोधात बिबटे मानवी वस्तीकडे कूच करत आहेत. त्यामुळे माणूस आणि पाळीव प्राण्यावरील बिबट्याच्या हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. काही ठिकाणी तर बिबट्याने मनुष्यावर हल्ला करून गंभीर जखमी केल्याच्या घटनाही घडत आहेत. त्यामुळे बिबट्यापासून पाळीव जनावरांचे संरक्षण करण्यासाठी काही बिबट्याला पळवून लावण्यासाठी नागरिक विविध प्रकारच्या उपाययोजना करत आहेत. जसं की काही जण गोठ्याला व घरांना उंच लोखंडी जाळी लावत आहेत. काही जण घराच्या सर्व बाजूंना प्रखर विजेचे दिवे लावत आहेत. पण या बाबी बऱ्याच खर्चिक आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच परवडतील असं सांगता येत नाही. काही शेतकरी प्रखर उजेडाचे दिवे लावत आहेत. उजेडामुळे बिबट्या जवळ येणार नाही, तर काही वेळा बिबट्याचा शेतात गुरगुरण्याचा आवाज आल्यावर मोठ्या आवाजाचे फटाके वाजून बिबट्यांना पळवून लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. असेच एका शेतकऱ्याने बिबट्यापासून वाचवण्यासाठी जबरदस्त जुगाड केला आहे. बिबट्याला पळवून लावण्याकरिता शेतकऱ्याने पीव्हीसी पाईपची तोफ बनवून त्यामध्ये कार्पेट व पाणी टाकून गॅस लायटरच्या साहाय्याने रासायनिक प्रक्रिया घडवून बिबट्याला पळवून लावण्यासाठी स्फोटांचे आवाज केले जात आहेत. अगदी दीडशे ते दोनशे रुपयात बनवलेल्या या देशी जुगाडाने बिबट्या आणि इतर उपद्रवी जनावरे धूम ठोकून पळून जात आहेत. शिवाय केवळ पीव्हीसी पाईप आणि कार्पेट पासून बनवलेल्या या जुगाडाने अनेक शेतकरी आणि जनावरांचे प्राण वाचत आहेत. शिवाय बनवलेल्या देशी जुगाडच्या या तोफेला बाजारामध्ये प्रचंड मागणी वाढत आहे. त्यामुळे मंडळी, शेतकऱ्याच्या एका आयडियाने बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. तुम्ही या प्रकारचा जुगाड करून बिबट्यापासून संरक्षण करू शकता. तर मंडळी, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा.